आषाढ महिना सुरू झाला की घराघरातून खमंग गोड असे वास यायला लागतात, कारण आषाढ महिन्यात आपल्याकडे आखाड किंवा आषाढ तळण्याची परंपरा आहे. आपण गोड पुऱ्या, गुळाच्या कापण्या, त्याचबरोबर तिखट पुरी ही बनवतो. बाहेर मस्त असा रिमझिम पाऊस पडतोय, सोबत वाफाळणारा चहा आणि या तिखट पुऱ्या अगदी मस्त कॉम्बिनेशन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ स्पेशल अशा तिखट खुसखुशीत पुरी कशी बनवायची, गव्हाच्या पिठाची पुरी कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओमध्ये खुसखुशीत त्याचबरोबर कुरकुरीत दोन्ही पद्धतीच्या पुऱ्या करून दाखवलेल्या आहेत आणि त्या कशा बनवायच्या यासाठी मी खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओ दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहा काय कुरकुरीत आणि टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आषाढ स्पेशल या तिखट पुऱ्या हवाबंद डब्यामध्ये आठ ते दहा दिवस सहज टिकतात. तुम्ही प्रवासासाठी वापरू शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. अशा या तिखट खुसखुशीत खमंग अशा पुऱ्या आपण आज बन बनवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि व्हिडिओला कमेंट करा. आता ह्या पुऱ्या कशा बनवायच्या ते आपण पाहू. ही खमंग अशी खुसखुशीत तिखट पुरी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आपण पाहू. यासाठी आपण प्रथम वाटण करणार आहोत, ते म्हणजे लसूण, हिरवी मिरची, अद्रक, जिरे आणि ओव्याचं. एक चमचा जिरे घेतलेत, एक चमचा ओवा घेतला आहे आणि एक लसूण गड्डी सोलून घेतलेली आहे. त्याचबरोबर पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं घेतले. आता आपण ह्या वाटणाचं जे साहित्य आहे ते बाजूला ठेवूयात आणि दुसरं साहित्य पाहूयात. इथे मी दोन चमचे कसुरी मेथी घेतली आहे. तिखटपुरीमध्ये कसुरी मेथी नसते, पण याच्यामुळे स्वाद आणखी छान होतो म्हणून आपण कसुरी मेथी घेतली. आणि एक बाऊल मी इथे स्वच्छ धुवून बारीक चिरून अशी मेथी घेतलेली आहे, ताजी मेथी घेतलेली आहे. मेथीची फक्त पानं घ्यायची आहेत, कारण काड्या घेतल्या तर पुऱ्या लाटताना पुड्या फाटतील, यासाठी फक्त पानं घेतलेली आहेत. त्यानंतर दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडासा टँगी फ्लेवर येण्यासाठी, आपल्या तिखटपुरीला टँगी फ्लेवर आणण्यासाठी मी इथे दीड चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही एक मोठा टोमॅटो मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करूनही घेऊ शकता आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. आषाढ स्पेशल तिखटपुरीसाठी आता आपण पीठ मळून घेऊयात. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ चाळलेलं नाही, कारण याच्यामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात, म्हणून न चाळता घेतलेलं आहे. आणि आपली पुरी खुसखुशीत होण्यासाठी इथे मी पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. याऐवजी जर तुम्हाला आणखी खुसखुशीत पुरी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा कप रवा वापरू शकता. रव्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठही वापरू शकता. आणि तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमध्ये एकदा फिरवून मग तुम्ही तो वापरू शकता. यात मी आता चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आपण जी बारीक चिरून घेतलेली पानांची मेथी होती ती घातली आहे. त्यानंतर तीळ घालते आहे. यानंतर हळद, हिंग, आमचूर पावडर याचं प्रमाणही तुम्ही तुमच्या फ्लेवरप्रमाणे वाढवू किंवा कमी करू शकता. त्यानंतर कसुरी मेथी घालत आहे आणि आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे, ओव्याचं जे वाटण केलं होतं ते आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हिरवी मिरची आणि लसूणचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चेंज करू शकता. आता याच्यामध्ये आपण दोन डाव कडक तेलाचं मोहन घालणार आहोत. याच्यामुळे पुरी खुसखुशीतही होते आणि थोडीशी कुरकुरीतही होते. याप्रमाणे आपण कडक मोहन घातलेलं आहे. आता याच्यानंतर याच्या आपण व्यवस्थित चमच्याने हे मिक्स करून घेऊ, की कारण तेल गरम आहे त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करते आणि थोडंसं गार झालं की हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मोहन पिठाला छान व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि एकदा आपण व्यवस्थित लावून घेतल्यानंतर अशी जर त्याची मूठ, पिठाची मूठ होत असेल तर समजायचं की आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. यानंतर वाटण केलेल्या मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून पोळी करायला जसं पीठ मिळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठही छान मळून झालेलं आहे. थोडंसं पोळीपेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळले आणि आता आपण हे दहा मिनटं झाकून ठेवूयात, म्हणजे यातील रवा छान भिजेल आणि पीठ छान तयार होईल. दहा मिनिटांनंतर पाहूयात, पीठ एकदम छान भिजलंय, तुम्ही पाहू शकताय. आता आपण तेलाचा हात लावून एकदा छान पीठ परत एकदा मळून घेऊयात. पहा, अगदी मौसूद असं छान पीठ मळलं गेलेलं आहे. आता याचे आपण पोळीपेक्षा थोडेसे मोठे उंडे करून घेऊयात, एक समान उंडे करून घेऊयात. इथे कणकेचे उंडे करून ठेवलेत. आता त्यातला एक उंडा घेते आणि त्याला थोडंसं तेल लावून आपण पोळपाटावर लाटून घेऊयात. एक मोठी पोळी करून घेणार आहे. तुम्ही याऐवजी से छोट्या छोट्या पुऱ्याही करू शकता, पण मोठी पोळी लाटून त्याच्या मग पुऱ्या तयार केल्या तर ती सोपी पद्धत असं मला वाटते, म्हणून मी पहिल्यांदा पोळी लाटून घेते आणि त्यानंतर त्याच्या पुऱ्या तयार करते. साधारण भाकरीच्या जाडीची आपण पोळी लाटलेली आहे. हे पहा, या साधारण ह्या थिकनेसची असली पाहिजे. आता एक तुम्हाला जर पुरी कुरकुरीत हवी असेल तर थोडीशी पातळ पोळी लाटा आणि जर तुम्हाला खुसखुशीत हव्या असतील तर थोडीशी जाडसर पोळी लाटायची. आता आपण एक ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण पुऱ्या कट करून घेणार आहोत. पुऱ्यांची साईज तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या मीडियम तुम्ही करू शकता. इथे मी ग्लासने पुऱ्या कट करून घेत आहे. हे पहा, ग्लासऐवजी तुम्ही वाटी किंवा डब्याचं झाकणही वापरू शकता. तेलाचं मोहन परफेक्ट झाल्यामुळे अगदी सहज अशी पुरी तयार झालेली आहे, कुठेही चिटकलेली नाही, पीठही छान मुरलेलं आहे. हे पहा, या राहिलेल्या कडा आपण परत पिठात मिसळून त्याची परत पुरी ला पोळी लाटून पुऱ्या करणार आहोत. इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आता या सर्व पुऱ्या आपण खमंग अशा तळून घेऊयात. तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम मीडियम करून मीडियम फ्लेमवर आपण या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेस दोन ते तीन पुऱ्या तुम्ही घालून व्यवस्थित तळून घ्या. जास्त पुऱ्या घालू नका, नाहीतर पुऱ्या फुगणार नाहीत किंवा व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. त्यासाठी मी इथे तीनच पुऱ्या घातलेल्या आहेत. हे पहा, मस्त अशा आपण असं वर तेल पुरीवर तेल उडवलं की मस्त अशा पुऱ्या फुगतात. पहा, हे करताना मात्र काळजीपूर्वक करा, नाहीतर अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. आता आपण दुसऱ्या बाजूनेही पुऱ्या तळून घेऊयात. पहा, खमंग असा लालसर मस्त असा तांबूस रंग आलेला आहे. पुऱ्याही छान भाजल्या गेलेत. या ठिकाणी मला असं वाटतं की दोन तीन ऐवजी मी दोनच पुऱ्या घालून तळलं पाहिजे, कारण मग पुऱ्या छान आणखी छान फुगतील. हे पहा, मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. दोनच पुऱ्या घातलेल्या आहेत मी या ठिकाणी आता, कारण तेल थोडंसं कमी आहे यासाठी. मस्त फार सुंदर अशा कलर आलेला आहे आपल्या पुऱ्यांना. वाव. या पद्धतीनेच मी सर्व पुऱ्या तळून घेते. शेवटी थोडी राहिलेल्या कणकेचं मी एक मोठी पुरी लाटली आणि तीही तळून घेतली. पहा, अगदी टम्म फुगलेल्या मस्त अशा पुऱ्या तयार झाल्यात. काही पुऱ्या मी थोड्याशा पातळ लाटल्या होत्या, त्याही मी तळून घेतल्यात आणि त्या थोड्याशा आणखी कुरकुरीत झालेल्या आहेत. दोन कप पिठामध्ये चाळीस ते पंचेचाळीस पुऱ्या झालेल्या आहेत. वाव, मस्त आषाढ स्पेशल तिखट पुरी आत एकदम फुगलेली. पहा, काहीच खुसखुशीत व्यवस्थित फुगलेली आहे, एकदम छान अशी आषाढ स्पेशल तिखट पुरी तयार आहे. सोबत वाफाळणारा चहा आणि पाऊस, अगदी मस्त कॉम्बिनेशन जमलेलं आहे. तुम्हीही तिखट पुरी, आषाढ स्पेशल तिखट पुरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा तिखट पुरीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.